नमस्कार, मी चंदू भैय्या. महाशिवरात्रीच्या दिवशी शिव उद्यान धामचं लोकार्पण सोहळा आपण नंदनगरीच्या जनतेच्या साक्षीने पूर्ण करत आहोत. संध्याकाळी सहा वाजेनंतर महादेवाच्या मूर्तीची आरती सर्वांच्या साक्षीने आरती करायची आहे, ध्वज चढवायचा आहे आणि ज्यांनी एकोणावीसशे त्रेचाळीसमध्ये या बगीचाला तेवीसशे रुपये देणगी दिली होती त्या माणसाच्या पुतळ्याचं सुद्धा अनावरण आपल्याला करायचं आहे. सत्तावीस तारखेला आपण मध्य प्रदेशमधून परमपूज्य पंडितजींना बोलवलं आहे आणि ते संध्याकाळी सहा वाजेनंतर पूजा अर्चा करतील शिवजीची, त्याच्यानंतर भस्म आरती करतील, असा तो कार्यक्रम आहे. अठ्ठावीस तारखेला सकाळपासून रुद्राक्ष वाटप आहे. अठ्ठावीस तारखेलाच भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. या तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमामध्ये नंदुरबार तालुक्याच्या, नंदुरबार शहराच्या आणि जिल्ह्याच्या जनतेने मोठा सहभाग नोंदवावा अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला एक रुद्राक्ष देण्याचा निर्णय घेतला आहे. कितीही लोक आले तरी रुद्राक्ष दिले जातील आणि जर कुठले रुद्राक्ष तर परत दोन चार दिवसामध्येच मागून परत लोकांना जनतेपर्यंत रुद्राक्ष पोहोचवण्याचा मानस आमचा आहे. जनतेने सहकार्य करावं, जनतेने या आनंद उत्सवामध्ये सहभागी व्हावं अशी मी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.